ब्लॉग बनवते. काय करते पप्पा?
शेवग्याची भाजी करते बेटा.
शेवग्याची भाजी. तर ही आमच्या परिसरातली शेवग्याची भाजी आहे, ती आता आम्ही काढतोय. असे अजून बरेच झाडं आहेत आमच्या परिसरात आणि डेडिकेटेडली मी तो व्लॉग पोस्ट केलेला आहे म्हणजे यूट्यूब चॅनलवरती, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. सो आज आहे 25 डिसेंबर आणि आज आहे एकादशी. आज एकादशी आहे ना? आणि लास्ट एकादशी जी होती ती तेव्हा आई बाबा आणि आजी आजोबा गेले होते पंढरपूरला. तर मी इंस्टाग्रामवरती, मला माहीत नाही कोणी कोणी माझी स्टोरी बघितली की किरण म्हणून एक दादा आहे जो भावाची बिराडमधला एकमेव व्यक्ती आहे आणि खूप खास व्यक्तिमत्व आहे. तर त्यांनी आजी आजोबांना दर्शन घडवून दिलेलं, म्हणजे चरण स्पर्श. तर पंढरपूरला राहतात ते आणि ते आज आमच्या कोकणात येणार आहेत. तर ती सगळी तयारी चालू आहे, रांगोळी वगैरे आणि सगळ्या गोष्टी. तर बघूया आता तो आल्यावरती तर अजून मजा येणार आहे व्लॉगमध्ये, कारण 4 वर्षापासून ही सगळी लोकं जी आहेत भावाची बिराडमधली प्रत्येक वेगळ्या वेगळ्या स्टेटमधून आहेत, स्टेट म्हणते मी, डिस्ट्रिक्टमधून आहेत. आणि मागे जेव्हा मी पुण्याला गेली होती तेव्हा विराज आणि अभिजित मला भेटले होते आणि किरण आणि माझी पहिलीच भेट आहे. तर बघूया आपण काय मस्ती आणि मजा करतोय.
काढून ठेवली ती पुढे उचलून ठेवली म्हटलं तर आता करायची नाही तर.
Welcome Pandharpur.
Welcome to Bruce.
थांब थांब थांब, येऊ नका.
तुकडा काढूया.
एवढा उंच आहे तो, खाली वाकायला.
गेल्या ह्याच्यामध्ये आम्ही आलो भेटायला विठू माऊली.
एकादशी.
आज एकादशी आहे, आज तू आलास.
जसं मिळतंय हल्दी कुंकू में.
हो, मस्त मस्त.
ते पंढरपूरवरून आलेत.
मीच पडतो पायात.
मी
हा हा, आता कसं?
हा आमचा लास्ट नंबर.
हा?
बर, कुठं असतो?
चौथी.
परेलला.
संकेत पण आलाय बा कधीचा. कधी आलाय?
आजच आलो.
होय.
ते पण बुवाच आहे.
बुवा दाढी का काढली?
तिथं कसं? आजी आजी.
दाढी काढली, दाढी बिडी काढून का टाकली?
आलो का? ओळखू आलो का?
हा? हा?
ओळखू आलो का?
नाही, ओळखू आलो नाही तर मग ओळखू आलो नाही.
बस.
दाढी बिडी मगाच चालल्याची आता आलाय तो कुठं खाली नाही आलाय मिळून.
दाढी बिडी करून आलो तुला भेटायचं म्हणून.
होय काय?
हा मग.
पण अगं बाई, ते म्हणतात दाढी किती काढल्यावर होती त्याची, एवढी गाडी होती तो म्हणला काढून टाकली.
त्यावेळेस होती.
इथेच भेटली म्हणून इथेच दिलं मी. आता मी डायरेक्ट वरती जातोय.
काय आहे हा?
काय तर हाय तो काय नाही गो,
लोणचं हा बघ न?
गाजराचा हलवा.
हा बघ, मी काय म्हणतोय, त्या बँकेमध्ये साहेब आलेत.
हम्म. हम्म.
ते आता मला म्हणले ती पोरगी जर आली असेल तर मला फोटो काढायचा इथं मोरशिंगच्या इथं तुला.
हम्म. आत्ताच मला मोडशिंग काकी पण म्हणाले.
हो, ती पण सांगते का, ती बोलायला लागली. आणि तुम्ही खोलेसराव कधी जाता आता? मग बाबांना घेऊन जा तुमच्या.
अरे हो, नेतो <laughs> नेतो नेतो.
हो, चालेल.
ते सारखं वाट बघतायत की आलाय तो कुठे खाली नाही तर का आता आराम करतायत. पप्पीला पण फोन केलेला होता, तो सांगित होतं की मला घेऊन जा म्हणून. हा काय करतोय बघ.
मारेल ती तुला माहिती. <laughs> हे बघ काय
हा? हम्म? काय?
लावायचं तुला.
हो, मला लावायचं आता, मी लावताय.
मस्त दिसते साडी.
होय. आता किती दिवस?
बाई, हा ब्लाऊज नाही बसवलाय ना?
आहे मी 3 दिवस आहे, 2-3 दिवस आहे.
चांगला वाटतंय. असंच घालतात, मिसमॅचच घालतात.
आता
निवांत आहे 2-3 दिवस.
चालेल.
28 तारखेला पुरुष आहे, तिथं जाऊन या.
लाल कलरचा नव्हता
हो, जातो की,
काय?
मग
जाईन जाईन 28
ब्लाऊज,
किती तारखेला जायचं आहे?
तारीख, 29ला.
लाल कलरचा.
लाल आणि असा
हा काय?
हम्म.
कलर ह्याच्यामधला.
हिरवा.
हा हा पण चालला असता.
काय काय?
ब्लाऊज ग मॅचिंग. आजकाल कुठे मॅचिंग घालतायत.
पांढरा घातला का हा पण आहे तो बेस आहे. मॅचिंग शॅचिंग आता म्हाताऱ्यांना काय करायचं आता, लोलायचं आणि बोलायचं तो. <laughs> हा, ते सारखं आठवण करतात. बोल, ते म्हणताय आलाय तो कधी येणार आहे, कधी येणार आहे.
हा,
मग आता सगळी माणसं घरातली बरी आहेत ना?
बरे आहेत, बरे आहेत, सगळे बरे आहेत. एक नंबर.
मग आता कुठं मुक्काम पंढरपूरला आहे का कुठं आहे?
हो, पंढरपूरलाच.
पंढरपूरला.
आम्ही येणार आहोत. कधी?
आता त्यांना दर्शन.
या की या, कधी पण या.
कधी पुरतं लागताय का?
अगं मला आता काय म्हणायला लागलं, रुक्मिणीचं दर्शन घेतले आणि मला काय म्हणायला लागलं, आता आपण कुठनं जायचा?
चला आत्ताच माझ्यासोबत.
आता ते तिथनं बाहेर पडला तो आपला सकरोबा उभा.
हा तू बोलले आणि तू घ्यायला थांबलेला ना.
मग मग बाहेर पडले ना आपलं उभा, म्हटलं हा बघ आलाय, हा बघा म्हणलं आले.
हा, बाहेर थांबलो होतो.
तर मग तिथनं मग ह्या लोकांनी मुका दर्शन घेतले नाही सगळा.
मुखदर्शन घेतलं हो.
अहो काय आळून घेतला, आळंदीला रेटा रेट झाली माझी पोळी केली.
हम्म. आळंदीला गर्दीच राहणार, आळंदीला गर्दी असते हो.
दर्शन ह्याचा
दर्शन नाही भेटत.
देखते रहिए कैमरामैन निनाद के साथ.
बघितला, मुका दर्शन सगळ्यांनी आम्ही मुकाच घेतला.
हा.
आणि तुम्हाला सांगतो बा, त्या गाडीच्या तिथं थांबवलं ना, ते इथनं खेळ इतका चालत द्या झाला.
हम्म.
त्या पप्पीची परीसला असा हात धरला, त्या वडीत वडीत नेली. घंटा बा रिक्षावाला पण जायत नाही पुढं.
मग?
ना, ते तिथं अर्ध्यासच सांगतात.
झाला ना दर्शन मग?
आमच्या दोघांचं दर्शन मस्त झाला, अगदी उत्तम. आता बंद कर. मग आता खाल्लं बाबांना सांगून आलं.
हे बघ, हे वांग. अरे बाबा दाढी करतात.
आता ती देव काय दाढीच बघणार आहे काय, सांग बघू दे मला. आता सकाळपासून झोपलं तर देव काय दाढी बघणार आहे की किती वाढली ती? काय सांगायचं आणि काय बोलायचं.
चल पाया पडून ये जा, आम्ही जातो.
हा काय लागला इथं?
लक्ष व तिचं.
बारीक लक्ष आहे.
मग बरोबर आहे का? त्याला काटा बिटा खूप मसाला असायचा.
नाही नाही नाही.
ए घेऊन जा त्या आठवणीनी.
मग हो हो, घेऊन जाता माझी पिशवी.
मग आऊस मारेल माझी मला. निनादला देऊ नका अजिबात, निनादनी खाल्लाय. चल.
रात्री पिक्चर लावला होता मला, ते तिथं बसले वरीच आणि पिक्चर बघायला नेला.
कॅमेरामॅन निनाद के साथ.
वाटला.
चल गेली आता, आपण जाऊया, नंतर येऊया आरामात.
जा. अरे तू.